नितीश कुमार गुजरात लॉबी समोर झुकले नाहीत भाजपने जास्त जागा जिंकून सुद्धा नितीश कुमारांना बिहारचं मुख्यमंत्री करावं लागलं नितीश कुमारांनी पलटी मारली असती तरी भाजपने जोडतोड करून सरकार स्थापन केलं असतं पण केंद्रातल्या संख्याबळामुळे मात्र नितीश कुमारांचं भाजपने ऐकलं असं म्हणायचं तर राष्ट्रवादी आणि शिवसेना फोडणाऱ्या भाजपला केंद्रातले दहा ते बारा खासदार फोडायला कितीचा वेळ लागणार होता तरी सुद्धा नितीश कुमारांच्या विरोधात भाजपने नांग्या टाकल्या पण इकडं भाजपने शिंदेची पळताभोई थोडी केली आहे सुद्धा घाम फोडलाय आज बाहेर पडणार की उद्या असं वातावरण वा या दोघांच्या समोर तयार केलंय एकनाथ शिंदे असू देत किंवा अजित पवार या दोन्ही नेत्यांचे जे आमदार आहेत तिथं भाजपनं पर्याय उभे केलेत आता अजितदादांचं केंद्रातलं संख्याबळ एक खासदार इतकंच आहे पण शिंदेकडे सात खासदार आहेत तिकडे पाच खासदार असणाऱ्या चिराग पासवानांसाठी भाजप रेड कार्पेट टाकत असं असताना शिंदे आणि दादांची गरज संपल्यासारखी भाजप का वागतीय अर्थात भाजपला या दोन्ही नेत्यांना आत्ताच सत्तेतनं बाहेर करायचंय का आणि तसं असेल तर भाजपचं एक हाती सत्ता टिकवण्याचं संख्या बळ आहे का लागणारा आकडा भाजपने पाठीमागच्या दारातनं आधीच मॅनेज केलाय का तसा अदृश्य हात मागे आल्यानंच भाजपनं शिंदे आणि दादा यांना सत्तेतनं बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू केल्यात का पाहुयात या व्हिडिओतनं नमस्कार मी आरती आणि तुम्ही बघताय बोल भिडू सध्या महाराष्ट्रात भाजपचे एकशे बत्तीस आमदार आहेत जनसुराज्याचे विनय कोरे आणि माने शाहू आघाडीचे येडरावकर स्वाभिमानीचे रवी राणा रासपचे रत्नाकर गुट्टे चंदगडचे अपक्ष शिवाजी पाटील अशा एकूण सहा आमदारांचा पाठिंबा सुद्धा भाजपला आहे त्यामुळेच एक प्रकारे भाजपचं विधानसभेतलं सध्याचं संख्याबळ आहे एकशे सत्ता स्थापन करण्यासाठी अजित पवार आणि एकनाथ शिंदे नसले तरी भाजपला फक्त सात आमदारांचा पाठिंबा आवश्यक आहे अर्थात अजित दादा आणि एकनाथ शिंदे दोघे जण जरी भाजपला सोडून गेले किंवा दोन्ही पक्षांचा पाठिंबा भाजपने काढून घेतला तरी सुद्धा भाजपला फक्त सात आमदारांची जुळणी करावी लागते अर्थात हे सात आमदार कुठून येतात हे महत्वाचं ठरतं दुसरीकडं भाजपला पाठिंबा न दिलेल्या छोट्या पक्षांच्या बाबतीत बोलायचं तर समाजवादी पक्षाचे दोन शेकापचा एक माकपचा एक असं चार आमदारांचं पाठिंबा दिलेले जुन्नरचे आमदार असे एकूण पाच आमदारांचं बळ भाजपच्या मागे उभा राहू शकत आता हे सोडून सुद्धा भाजपला दोन आमदारांचं पाठबळ गरजेचं आहे त्यातही भाजप पूर्णपणे काठावर येऊ शकतं त्यामुळेच किमान दहा आमदारांचा पाठिंबा ठेवून भाजपला राज्यातलं सरकार दादा आणि शिंदे यांच्याशिवाय स्थिर ठेवावं लागतं त्यामुळेच दादा आणि शिंदे नसतील तर ठाकरे की पवार याची उजळणी भाजपला राज्यातल्या सरकारसाठी सुद्धा करावी लागते पण इतक्यावरतीच ही गरज मर्यादित आहे का तर नाही भाजपला खरं बळ आवश्यक आहे ते केंद्रामध्ये दोनशे चाळीस भाजपचे खासदार प्लस सहयोगी पक्ष असं केंद्रातलं मोदी सरकार बहुमतात आहे नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सात खासदार केंद्रातल्या सत्तेसाठी भाजपला महत्वाचे ठरतात भाजपचं नायडू आणि नितीश कुमार यांच्या बाबतीतलं धोरण हे नेहमी सॉफ्ट राहिलेलं आहे तर शिंदेच्या बाबतीत भाजप आक्रमक राहिलेलं आहे साहजिकच या सात खासदारांची गरज एक तर भाजपला राहिलेली नाहीये किंवा तशी जुळणी भाजप इतर ठिकाणांवर करत आहे आता केंद्र आणि राज्य या दोन्हीकडच्या पाठबळाचा विचार करता दोन महत्वाचे पक्ष भाजपला पाठिंबा देऊ शकतात किंवा त्यांच्या पाठिंब्याची चर्चा पडद्यामागून होत असावी अशा चर्चा त्यातला पहिला पक्ष म्हणजे राज्यात दहा आमदार आणि केंद्रात आठ खासदार असणारी शरद पवारांची राष्ट्रवादी आणि दुसरा पक्ष आहे राज्यात सोळा आमदार आणि केंद्रात नऊ खासदार असणारी ठाकरेंची शिवसेना या दोन्हीपैकी कोणत्याही एका पक्षानं भाजपला पाठिंबा देऊ केला तर केंद्रासह राज्याची सेटलमेंट भाजपला सोपी ठरू शकते आता बोलूयात की खरंच हे शक्य होईल का अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दोघेही बाहेर पडले तशी परिस्थिती भाजपने तयार केली तर उद्धव ठाकरे किंवा शरद पवार भाजपला पाठिंबा देतील का तर पहिलं बोलूयात ते शरद पवारांच्या बाबतीत स्थिर सरकार ही सत्तेच्या तडजोडीसाठी पवारांची आवडती टर्म आहे भाजपची विचारसरणी आपल्याला मान्य नाहीये असं म्हणणाऱ्या पवारांनी केवळ शिवसेना डॅमेज करण्यासाठी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता इथं सुद्धा पावण्याच्या काठीने साप मारण्याची खेळी शरद पवार करू शकतात स्थिर सरकारसाठी शरद पवारांचा गट भाजपला पाठिंबा देतोय असं शरद पवार म्हणू शकतात अर्थात या खेळीतनं शरद पवार अनेक गोष्टी साध्य करू शकतात त्या नेमक्या कोणत्या तर क्रमांक एक या खेळीतनं शरद पवार अजितदादांचं राजकारणच संपुष्टात आणू शकतात नेमकं कसं तर सत्तेतनं बाहेर पडलेल्या आणि सत्तेत गेलेल्या शरद पवारांकडे उलटा प्रवाह सुरू होऊ शकतो अजित पवारांसोबत गेलेल्या निवडक नेत्यांना शरद पवार, ने पवार पुन्हा सोबत घेऊ शकतात राष्ट्रवादी पवार गटाचं भविष्याचं राजकारण ते आखू शकतात दुसरीकडं अजित पवारांनाच राजकीय वर्चस्व त्यांचं संपुष्टात आणू शकतात अर्थात या खेळीतनं शरद पवार पुन्हा सुप्रिया सुळेकडे नेतृत्वाची लाईन शिफ्ट करण्यात यशस्वी होतील अशी वेळ जर आलीच तर शरद पवार सक्रिय राजकारणात पड़ बाहेर पडतोय असं पुन्हा सांगत सत्तेच्या साव्या सुप्रिया सुळेंकडे सोपवू शकतात शरद पवार साध्य करू शकतात अशी क्रमांक दोनची गोष्ट म्हणजे या राजकारणातून ठाकरेंना ओव्हरटेक करण्याचं काम सुद्धा पवारांकडनं होऊ शकतं आज काँग्रेसची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे विरोधाचे स्पेस ठाकरे बंधू घ्यायला लागलेत अशा वेळी आपला पक्ष सत्तेत ठेवणं आणि पक्षाची बांधणी करणं विशेषतः शिवसेनेच्या नक्कीच करतील पण हे इतकं सोपं असेल का तर नक्कीच नाहीये पण यामध्ये अदानींची भूमिका महत्वाची ठरू शकते राष्ट्रीय राजकारणाचा विचार करता मोदी नेहमीच पवारांना जोडून घेण्याच्या भूमिकेत राहिलेले आहेत त्यामुळे शरद पवार आणि मोदी या राजकारणात ही तडजोड कदाचित होऊ शकते यानंतरचा पुढचा पर्याय येतो तो उद्धव ठाकरेंचा नैसर्गिक म्हणून उद्धव ठाकरेंचा पर्याय भाजप समोर नेहमीच राहिलेला आहे आज कितीही चर्चा होत असल्या की ठाकरे आणि भाजप एकत्र येणार नाही तरी सुद्धा भाजप ही जुळणी आखू शकत कारण नऊ खासदार घेऊन उद्धव ठाकरे शिंदेपेक्षा वरचट ठरतात पण ही तडजोड खरंच शक्य होईल का आणि झाली तर कधी ते सुद्धा समजून घेतलं पाहिजे राजकीय वर्तुळात एकनाथ शिंदेच्या विरोधात निकाल जाणार आहे म्हणूनच या घडामोडी घडत असल्याचं बोललं जातंय पक्ष आणि चिन्हाचा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने जाणार आहे तो गेलेला देखील आहे आणि त्यातूनच शिंदेंना साईडलाईन करून ठाकरेंसोबत जोडून घेण्याचं राजकारण होत असल्याचं बोललं जाते अर्थात हे झालं तरी त्याचे सगळ्यात जास्त चान्स राहतात ते, ते मुंबई महानगरपालिकेच्या निकालानंतर भाजप जर मोठ्या संख्येने महानगरपालिकेत बहुमत घेऊन आलं तर ठाकरेंपुढे जोडून घेण्याशिवाय पर्याय नसेल मुंबई महानगरपालिकेची सत्ता हा या तडजोडीचा निकष असू शकतो कारण मुंबई गेली तर ठाकरे खऱ्या अर्थाने संपून जातील भविष्यात टिकून राहायचं असेल तर मुंबई गरजेची आहे याचा विचार करूनच उद्धव ठाकरे करू शकतात याशिवाय निकाल जर उलटा गेलाच तर कायदेशीर पातळ्यांवर शिंदे सोडून इतर आमदार खासदार हे ठाकरेंकडे परत फिरणार का फिरले तर त्यांच्यावरची अपात्रतेची कारवाई टळणार का हे कायदेशीर मुद्दे राहतीलच पण अपात्रतेची कारवाई ठाकरेंकडे गेल्यानंतर होणार नाही असं असेल तर पुन्हा तडजोड ठाकरेंच्या आणि भाजपच्या फायद्याची ठरताना दिसून येऊ शकते थोडक्यात या दोन्ही कोणत्याही एका पक्ष तडजोड करणं हे भाजप करताना दिसून येईलच राज्याच्या सत्तेसाठी आवश्यक नसलं तरी केंद्रातल्या सत्तेसाठी भाजपला ही सत्ते आवश्यकता असू शकते तुम्हाला काय वाटतं भाजप खरंच असं राजकारण करताना आपल्याला दिसू शकेल का उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यापैकी कोणताही एक नेता भाजपसोबत जायला तयार होईल का महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय घडेल याविषयी तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलबुडूला सबस्क्राईब करा